The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.
साधू साधू साधू. महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांचा सद्धम्म पूजनीय भिक्खू संघ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान अशा रत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करून आज आपली ही बुद्ध धम्म सहल ऐतिहासिक अशा राजगिरीमध्ये असताना आपण आता जिथे बसलेलो आहोत हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं एक ठिकाण आहे, ज्याला वेळूवन म्हणून सर्वत्र संबोधल्या जाते, ओळखल्या जाते. आपले भगवान अडीच हजार वर्षांपूर्वी बघा जेव्हा या राजगिरीला राहत होते, हे राजधानीचं ठिकाण होतं. राजा बिंबिसार इथला राजा होता आणि सर्वात मोठं साम्राज्य त्या काळामध्ये त्याचं होतं. आपणास ठाऊक असेल, जेव्हा सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला, महाभिनिष्क्रमण केलं, तेव्हा महाभिनिष्क्रमण केल्यानंतर ते कपिल वस्तूवरून निघाले आणि कपिल वस्तूवरून या राजगिरी मार्गे ते उरुवेलेला गेले. काल आपण तिकडे बुद्ध गेला होतो ना, तर उरुवेलेचं ते जंगल होतं त्या काळामध्ये, तर ते राजगिरी मार्गे गेले, याच मार्गे गेले. आणि इथे ते बोधिसत्व असताना, संन्यासी असताना राजगृहामध्ये जेव्हा भिक्षाटन करत होते तेव्हा राजा बिंबिसाराला समजलं की असा तरुण, अत्यंत सुंदर असा तरुण, एकदम सर्व अर्थाने सर्व अंगाने परिपूर्ण असलेला एक तरुण भिक्षा मागतोय, हे काही योग्य नाहीये. मग सिद्धार्थ गौतमाची, बोधिसत्वाची आणि राजा बिंबिसाराची जेव्हा भेट होते तेव्हा ते सांगतात की मी कपिल वस्तूवरून आलेलो आहे, राजा शुद्धोधनाचा मी मुलगा आहे, मी राजकुमार आहे आणि रोहिणी नदीच्या पाण्यावरून शाक्य आणि कोलीय लोकांमध्ये युद्ध सदृश्य निर-, परिस्थिती निर्माण झाली आणि शाक्य संघटनेने शाक्य संघटनेने घालून दिलेल्या दंडापैकी अ, देशत्यागाचा दंड मी स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे मी गृहत्याग केला आहे, सर्वस्व सोडून मी आलो आहे. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी हिवाळ्यातला, पावसाळ्यातला, उन्हाळ्यातला महाल तयार केला, परंतु मी आता गृहत्याग केला. तेव्हा राजा बिंबिसार सिद्धार्थ गौतम राजकुमारास विनंती करतात की जर तुमच्या आई वडिलांचं कपिल वस्तू येथील राजवैभव तुम्हाला नको असेल, तुमच्या परिवाराबरोबर शाक्य लोकांबरोबर तुमचा वाद झालाय म्हणून त्यांचं राजपद तुम्हाला नको असेल तर हरकत नाही आहे. माझे आणि तुमच्या पिताजींचे चांगले संबंध आहेत, माझं अर्ध राज्य तुम्हाला देतो.
पण तुम्ही घरदार सोडू नका, तुम्ही संन्यासी बनून राहू नका, ते तुम्हाला शोभत नाही आहे. तुमच्या अंगकांतीला, तुमच्या व्यक्तिमत्वाला संन्यासी होऊन राहणं शोभत नाही आहे, तर माझं अर्ध राज्य घ्या. तेव्हा बिंबिसार राजाच्या विनंतीला सिद्धार्थ गौतम राजकुमाराने सन्मान केला, त्यांचा आदर केला आणि ते म्हणाले की महाराज, मी तुमचा आदर करतो, तुमच्या प्रेमाचा, तुमच्या आपुलकीचा आदर करतो, परंतु माझा हा हेतू मुळीच नाही आहे. कारण जर माझा हा हेतू धन दौलतीमध्ये जीव ठेवण्याचा असता तर मी कपिलवस्तू नगरी सोडलीच नसती. मी ऑलरेडी राजकुमार होतो, मला हे काही नको आहे. आता मी जे घरदार सोडलाय, गृहत्याग केलेला आहे, तेव्हा माझा हेतू, माझा उद्देश मी निवडला आहे आणि तो म्हणजे की जगामध्ये सर्व मनुष्य, सर्व जीव यांना त्या कारणाने दुःखी आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं दुःख लोकांना सतावत आहे. प्रत्येकाच्या वाट्याला कमी जास्त प्रमाणामध्ये दुःख आहे, त्रास आहे, परेशानी आहे, क्रंदन करणे आहे, रडणे आहे, आजारपणाचं दुःख आहे, मरण्याचं दुःख आहे, प्रिय लोक सोडून जाण्याचं दुःख आहे, अप्रिय लोक जवळ येण्याचं दुःख आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचं दुःख आहे. त्या दुःखाचं नेमकं कारण काय असावं? कारण श्रीमंत लोक असले तरी दुःखी असतात आणि गरीब लोक असले तरीही दुःखी असतात. शहरातलेही लोक दुःखी असतात, गावातलेही लोक दुःखी असतात, कोणतंही वयोगट असेल तर लोक दुःखी असतात. दुःखाचा प्रकार आणि प्रमाण फक्त वेगवेगळं आहे आणि त्या दुःखाचं मग कारण काय असावं याच्या शोधात मी आता निघालो आहे, म्हणून मला हे राजवैभव नको आहे असं राजा बिंबिसाराला सिद्धार्थ गौतमाने सांगितलं. त्यांचा सन्मान केला त्यांच्या प्रेमाचा आणि ते पुढे पुढे मग निघाले उरुवेलेच्या जंगलामध्ये. उरुवेलीच्या जंगलामध्ये निघाल्यानंतर मग आपण काल पाहिलं, तिथे निरंजना नदीच्या काठावरती त्यांनी ज्ञानाची प्राप्ती केली, ते बुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. बुद्ध झाल्यानंतरचा त्यांचा जो प्रवास आहे, सारनाथला त्यांनी ऋषीपतन मृगदाय वनामध्ये प्रथम धम्मचक्र प्रवर्तन केलं, प्रथम उपदेश केला, तिथेही आपण जाऊन आलो. त्यानंतर मग भगवान बुद्ध जेव्हा राजगिरीला येतात, कारण राजा बिंबिसार सिद्धार्थ गौतमाकडून वचन घेतात की जेव्हा कधी तुमचा उद्देश साध्य होईल, जेव्हा कधी तुम्ही बुद्ध व्हाल, जेव्हा कधी मुक्त व्हाल, जेव्हा कधी दुःख मुक्तीचं कारण तुम्हाला सापडेल, तर तेव्हा तुम्ही मग मला, मी आताच विनंती करतो ऍडव्हान्स मध्ये की आपण आम्हाला दर्शन देण्यासाठी, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, उपदेश देण्यासाठी यावे. आणि मग भगवान बुद्ध जेव्हा इथे आले, कारण ही राजधानी होती, राजधानीचं ठिकाण असल्यामुळे आणि ऑलरेडी राजाने ऍडव्हान्स मध्येच इन्व्हिटेशन दिल्यामुळे इथे आले राजा बिंबिसाराची आणि त्यांची इथे भेट झाली. हे महत्वाची घटना एक आहे की त्या काळामध्ये सर्वात प्रथम राजा म्हणून शासक म्हणून भगवान बुद्धांना भेटणारा पहिला राजा कोणता होता तर तो म्हणजे राजा बिंबिसार होता. मगधाधिपती त्याला म्हणत होते. तो फार त्याचं मोठं वैभव होतं हे सगळं काही. आता काळाच्या ओघामध्ये परिस्थिती, भूकंप म्हणा किंवा त्या काळातले म्हणा, बुद्धाला संपवण्यासाठी निघालेले लोक म्हणा, हे आता ते काही दिसत नाहीये, पण हे राजधानीचं ठिकाण होतं त्या काळामध्ये. आणि जेव्हा मग भगवान बुद्ध आणि राजा बिंबिसाराची भेट झाली, तुम्ही ती बुद्धा अँड his धम्मग्रंथ वाचला असेल, बाबासाहेबांनी लिहिलेला. राजा बिंबिसाराने सीमेपर्यंत जाऊन आपल्या सर्व सैनिकांसह घोडदौड, त्याचे ते हत्ती वगैरे सैनिक सर्व सीमेपर्यंत, बॉर्डर पर्यंत गेला. भगवान बुद्ध आल्याचं समजलं जेव्हा, तेव्हा तो बॉर्डर पर्यंत गेला आणि भगवंताचा सन्मान केला, स्वागत केलं, फार मोठं स्वागत केलं त्याने भगवान बुद्धाचं. आणि मग भगवान बुद्धाचं स्वागत केल्यानंतर आता एवढा मोठा भिक्खू संघ आणि बुद्ध कुठे थांबतील मग? मग सर्वप्रथम भगवान बुद्ध जेव्हा राजगिरीला आले ना, राजगृहाला, तेव्हा भगवान बुद्ध या वेळूवनामध्ये आले. आपण आता जिथे बसलेलो आहोत, आपण आता जिथे फिरतो आहोत, हा तोच परिसर आहे की भगवान बुद्ध जेव्हा या राजगिरीला आले, राजगृहाला आले, तेव्हा सर्वप्रथम इथे आले. आणि इथे आल्यानंतर भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये भगवंताला विहारांचं, भिक्खू निवासाचं, भोजनाचं, अनेक प्रकारचं सर्व दान अनेक ठिकाणी मिळालं. पण विहार वास्तव्य करण्यासाठीचं दान, निवासस्थानाचं दान म्हणून जर सर्वप्रथम कोणाकडून प्राप्त झालं असेल किंवा कोणतं दान प्राप्त झालं असेल किंवा कुठे दान प्राप्त झालं असेल, तर ते मग हे वेळूवनाचं दान राजा बिंबिसाराकडून प्राप्त झालं. भगवंताला त्याने विनंती केली, भगवान हे वेळूवन आहे, त्याची ती बाग होती त्या काळातली, राज उद्यान होतं हे. आणि त्याने भगवंताला विनंती केली, भगवान आपण आलात, त्याच्या पाच इच्छा होत्या. तुम्ही प्रवचन ऐकलं असेल तर आता मी ते सांगत नाही कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. राजा बिंबिसाराच्या पाच इच्छा होत्या. खरं तर त्या तशा इच्छा असाव्यात जीवनामध्ये मनुष्याच्या. तुम्ही एकदा ऐका कधीतरी आपल्या the great हॅपीनेसला राजा बिंबिसाराच्या पाच इच्छा ज्या अत्यंत महत्वपूर्ण इच्छा आहेत त्या कोणत्या हे तुम्हाला समजेल. आता वेळ कमी असल्या कारणाने त्याचा मी विस्तार करत नाही. तर तो एवढा खुश होतो, एवढा उत्साहित होतो भगवंताला पाहून आणि भगवंताला म्हणतो, भगवान माझ्या जीवनाचं आता सार्थक झालं, मी आज जरी गेलो तर मी खुश आहे, कारण माझ्या ज्या इच्छा होत्या त्या पूर्ण झाल्या. बुद्धाची भेट झाली, बुद्धाचं दर्शन झालं, बुद्धाचा उपदेश ऐकायला मिळाला आणि भगवान बुद्धाला दान देण्याची इच्छा संधी मिळाली. या सगळ्या प्रकारचं जे काही मला प्राप्त झालंय तर भगवान इथे आपण राहावं, या वेळूवनाचं दान स्वीकारावं. आणि मग भगवान बुद्ध आपले इथे राहिलेले आहेत. इथे अनेक महत्वपूर्ण उपदेश सुद्धा भगवान बुद्धांनी दिलेले आहेत. येताना तुम्ही पाहिलं असेल ते जीवकाराम होतं, त्याला अम्रवन, जीवकाचा अम्रवन म्हणत होतो. राजा बिंबिसाराने खुश होऊन, जीवक राजवैद्य होते ना त्या काळामध्ये, भगवंताचे पण वैद्य होते आणि राजे लोकांचे पण वैद्य होते, राजवैद्य जीवक म्हणून प्रसिद्ध होते ते. आणि ते जीवक भगवान राजे लोकांची सेवा करायचे, भगवंताची सेवा करायची, भिक्खूंची सेवा करायची. त्याच्यावर खुश होऊन राजा बिंबिसाराने त्याला अम्रवन भेट दिलं होतं. तुम्हाला बसमधून दाखवलं ना आता ते तर ते आम्रवन त्याला भेट दिलं होतं, त्याने भगवंताला ते दान दिलं पुन्हा. बघा, म्हणजे श्रद्धा कशाला म्हणतात, दानच कशाला म्हणतात, त्याचा तो एक नमुना आहे. आपल्याला कोणाकडून काहीतरी प्राप्त झालाय तर ते आपणच त्याचा उपभोग न घेता आपणही ते दान दिलं पाहिजे. म्हणून तुमच्यावर मी थोडासा तिथे रागावलो बघा. काही बस विहाराच्या तिथे तुम्ही कॉफी घेत बसलात तर ते आवडलं नाही आपल्याला. आम्हाला पण ते चिवर दान दिले होते, तर त्यांना वाटलं असेल बाहेर चिवर घेत आहेत विकत, आणि म्हणून अगोदर त्यांनी आम्हाला दान दिलं. काही लोक दान देण्यामध्ये फार एकदम पुढे असतात. तुम्ही आता ही भगवंताची मूर्ती पाहत असाल, मी तुम्हाला काल सांगितलं गोल्डन पेपर्स, हे सोन्याचे हे आहेत बघा, सोन्याचे पेपर्स आहेत बघा, ते ते दान देत राहतात कुठे पण. हे चिवर बिवर हे काय काय जे ठेवलंय, सर्वात जास्त दानी आता सध्या थायलंड, श्रीलंका, बर्मदेश या देशातले लोक आहेत. आणि म्हणून तुमच्यावर मी सकाळी रागावलो, फुकटचं कधी घेतलं नाही पाहिजे. भंतेजी आम्ही चर्चा केली तर भंतेजी म्हणाले, भंतेजी डीएनए मध्येच असं आहे म्हणे विषय, कारण हजारो वर्ष घेतच आले म्हणून देणं होत नाही. म्हणजे वाईट नका वाटू देऊ, कारण हे पण प्रेरणादायी ठरेल म्हणूनच बोलत असतो मी. आता आपल्या चॅनलवर जाते डायरेक्ट की घ्यायलाच शिकलो नाही पाहिजे, आपण द्यायला शिकलो पाहिजे. मी पुढचा विचार करतो, आपण पुढचा विचार केला पाहिजे की तिथे ते भंतेजी राहतात, त्यांचा देश कुठं, त्यांचं घर कुठं, त्यांना हे घर दार काय मग बहीण माय बाप काहीतरी असेलच ना तिकडे, असेल की नाही? सगळं सोडलं. ही पवित्र भूमी आहे भारताची, भगवान बुद्ध या परिसरात राहिले म्हणून सोन्याचा भाव आहे. इकडच्या जमिनींचा भाव जो आहे ना, सोन्याचा भाव आहे, त्या सोन्याच्या भावाने जमिनी विकत घेतात, टोले जंग विहारांचं निर्माण करतात, त्याची राखण करतात, तिथे बुद्ध पूजा करतात, ध्यान करतात, सगळं काही करतात. बघा त्यांच्यामध्ये देण्याचा भाव आहे. आम्ही बसलो, आम्हाला म्हटले लोकांना तिकडे बसवा भंतेजी, तुम्ही इकडे येऊन बसा. आम्ही बसल्याबरोबर अद्रकीचा चहा वगैरे दिला. ते काय अजून काय खायला देऊ का म्हटले. आता मागच्या वेळेस आम्ही ते खाल्लं होतं, त्याचे क्रीम बिरीम काय काय असते ते तिकडे ते थाई ते ते भंतेजी म्हटले हे बरोबर नाही, आपल्याला आवडत नाही, त्यांच्यासाठी आहे ते पाहून चाल. तर आम्ही ते अद्रकीचा चहा घेतला. बघा ते सांगतो यासाठी की देण्याचा भाव, म्हणून मग त्या जीवकाने आम्रवन जे आहे, जे राजानं दिलं होतं ते भगवंताला दान दिलं. ही एक घटना समजा इथे जवळच घडली आहे. दुसरी महत्वाची घटना तुम्ही म्हणाल कुठली घडली, तुम्हाला काल ऐंशी फूट बुद्ध मूर्ती जवळ सारीपुत्त आणि महामोगलांबद्दल बोललो ना आम्ही. धम्म सेनापती होते ते, अगोदर ते मित्र होते. संजय बेलट्टीपुत्त जे होते ना, मोठे तत्वज्ञानी होते भगवंताच्या काळामध्ये, त्यांचे पाचशे शिष्य होते. त्या पाचशे शिष्यांचं पुढं नेतृत्व करणारे सारीपुत्त आणि महामोगलान होते. ते परिव्राजक होते, भंतेजी नव्हते तेव्हा. परंतु मग ते, मी काल जो प्रसंग सांगितला की भगवंताची आणि त्यांची भेट, सारीपुत्त आणि महामोगलायन भगवंताची भेट जी झाली आहे या वेळुवनामध्ये त्यांची भेट झालेली आहे. हा महत्व ही महत्वपूर्ण अशी घटना इथे घडली आणि त्यामुळे त्या आम्रवनामध्ये जीवकाच्या श्रामण्य फलात ते श्रामण्य सुत्ताचा उपदेश केला भगवंताने. अत्यंत महत्वपूर्ण श्रामण्य सुत्त आहे बौद्ध साहित्यामध्ये. त्यामुळे बऱ्याच घटना इथे घडल्या. पहिलं दान वेळुवनाचं भगवंताला इथे प्राप्त झालं.
राजा बिंबिसाराला अनेक उपदेश भगवान बुद्धांनी दिलेले आहेत. आपण ज्या गृद्धकूट पर्वतावरती वरती जाऊन आलो बघा, त्याला गृद्धकूट पर्वत म्हणतात. पाच पर्वत आहे, वैभारगिरी वगैरे वगैरे आता तुम्हाला सांगितलं तिथे. आणि तिथे जापान सरकारने ऐंशी तसे विश्वशांती स्तूप बनवलेले आहेत जगामध्ये. किती? अमेरिकेनं जपानवरती अणुबॉम्ब टाकला, हिरोशिमा आणि नागासाकी उद्ध्वस्त झाले. आणि मग लोकांनी जपानला सांगितलं की अमेरिकेनं बॉम्ब टाकला, तुम्हाला उद्ध्वस्त केलं, तर तुम्ही सुद्धा प्रतिक्रिया दिली पाहिजे, तुम्ही सुद्धा त्यांच्याशी लढले पाहिजे. तर जपाननं सांगितलं की आम्ही शांतता प्रिय आहोत, आम्ही बुद्धाचे अनुयायी आहोत, आम्हाला युद्ध नको आहे, आम्ही बुद्ध स्वीकारलेला आहे, म्हणून युद्धाच्या नादी आम्ही लागणार नाही. तर जपाननं जगाला उत्तर म्हणून, अमेरिकेला उत्तर देण्यासाठी म्हणून जगभरामध्ये ऐंशी असे विश्वशांती स्तूप बनवले स्वतःच्या खर्चानं. किती? ऐंशी विश्वशांती स्तूप आहेत जगभरात आता. त्यापैकी भारतात सात आहेत आणि तो त्यापैकी एक आहे. तर तो शांती स्तूप पण पाहिला, पलीकडे त्यांचं विहारही तुम्ही पाहिलाय. तो गृद्धकूट पर्वत होता. देवदत्ताने त्याच गृद्धकूट पर्वतावरून भगवान बुद्धांना मारण्या हेतू एक मोठा दगड शिळा खाली लोटून दिली होती. पण भगवान बुद्धांमध्ये बल असतात, भगवान असे कसे कशाने मरत नाहीत भगवान बुद्ध. आणि त्या दगडाचा एक छोटासा तुकडा भगवंताला येऊन लागला, भगवंताच्या पायाला लागला होता, त्यातून रक्तस्राव झाला, छोटीशी जखम झाली होती. तर अशा बऱ्याच घटना देवदत्ताच्या संदर्भातल्या त्या गृद्धकूट पर्वतावर भगवान राहत असताना आजात शत्रूकडून देवदत्ताच्या सांगण्यावरून भगवंताला मारण्यासाठी लोक पण सोडले होते. अगोदर दोन लोक, नंतर चार लोक, नंतर सहा लोक, नंतर आठ लोक, असे सोळा लोक. जे जे लोक भगवंताकडे मारण्यासाठी जायचे ना, तर भगवान प्रवचन देत असायचे. आणि भगवंताचा मार्ग जो आहे तो शांतीचा मार्ग आहे, करुणेचा मार्ग आहे, दयेचा मार्ग आहे, अहिंसेचा मार्ग आहे. भगवंताचं प्रवचन ऐकलं की ते सरदार जे यायचे ना मारण्यासाठी, ते बदलायचे आणि भिक्खू बनायचे. पहिले दोन आले ते भिक्खू बनले, नंतर चार पाठवले राजानं, ते भिक्खू बनवलेले बनले, आठ पाठवले, असे पाठवत पाठवत गेला आणि तो राजा म्हटला बाई एवढे चालले भिक्खूच बनू लागले, तर पाठवण्यात काही अर्थच नाही. मग तो राजाही भगवान बुद्धाला शरण आला आणि त्या देवदत्ताला त्याने सोड चिठ्ठी दिली. ते मोठा इतिहास आहे त्याचा. तर म्हणून हे वेळूवन अत्यंत सुंदर आज बघा हे डेव्हलप केलंय आधुनिक प्रकारचं. त्या काळामध्ये वेळूचे बांबूचे झाडं होते, आता त्याने ते त्याचं प्रतीक म्हणून लावलेलं आहे. तर भगवंताचं इथं वास्तव्य होतं. तुम्ही पुनीत झाला तिथे येऊन. आपला प्रोग्राम पुढे पुढे सुरूच आहे. येताना तुम्हाला राजा बिंबिसाराच्या मुलाने त्याला बंदिस्त केलं होतं, कारागृहामध्ये टाकलं होतं. तर ते येताना तुम्हाला उजव्या हाताला दाखवलं दाखवलं म्हणजे ते दाखवण्यासारखं काहीच नाही, पण तिथे असं असंच आहे ते ते जीवकाच्या आम्रवनासारखं पाहण्यासारखं तिथे काही नाही आहे. म्हणून तिथून पण आपण आलेलो आहोत. आता इथून पुढे आपण भोजनाला जाणार आहोत. भोजन करून आपण लगेच विश्व प्रसिद्ध नालंदा विद्यापीठ पाहणार आहोत आपण आणि नालंदा विद्यापीठ पाहून मग आपला मुक्काम असणार आहे. तर थोडक्यामध्ये, कारण वेळ भरपूर झालेला असल्या कारणाने ही छोटीशी धम्मदेसना तुम्हाला दिलेली आहे, याची माहिती म्हणून तुम्हाला दिलेली आहे. निश्चितपणे भगवंताचा विचार, भगवंताचं वचन, भगवंताचे उपदेश असंख्य लोकांना प्रेरणा देतात. ज्याप्रमाणे जीवकामध्ये परिवर्तन झालं, जीवकाला विशेष उपदेश केले भगवान बुद्धांनी मांसाहाराच्या बाबतीमध्ये. ते तुम्हाला कधीतरी शिकवेल आम्ही की मांस खावं की खाऊ नये. आपल्या लोकांचा लय मोठा प्रश्न बापा, म्हणते जी जमते का म्हणते खायला. त्या संदर्भात कोणतं मांस खावं कोणतं खाऊ नये किंवा काय जे काय असेल इतिहास भूगोल नागरिक शास्त्र, त्या संदर्भामध्ये अत्यंत सुंदर असा उपदेश जीवकाने विनंती केली भगवंताला, तर जीवकाला भगवंताने उपदेश दिला होता मांसाहाराच्या संदर्भामध्ये. देवदत्ताने पण तशी मागणी केली होती की भिकूनी मांस खाऊ नये, भिकूनी गावात राहू नये, भिकूनी जास्त कपडे वापरू नये, भिकूनी गावात फिरू नये वगैरे वगैरे. चार पाच मागण्या केल्या होत्या बुद्धांनी, त्यांच्या धम्मग्रंथात टाकल्या बाबासाहेबांनी, भगवंताने त्या म्हणजे नाकारल्या. तर त्यामुळे हे ऐतिहासिक स्थळ आहे आपल्या धम्मसहलीमधील, ते तुम्ही पाहिलं. रोपवेनं वरती गेले, खाली उतरले, झोक्यामध्ये पहिल्यांदाच काही काही लोक बसले होते आणि व्यवस्थित खाली आलो, पण उशीर झाला बराच, कारण तुम्हाला दुकान भेटलं की तुमचा खिसा वळवळ वळवळ करते. आम्हाला वाटते बाई येत कसे नाहीत. पाहण्याला महत्व द्या, समजून घेण्याला महत्व द्या, खरेदीला महत्व देऊ नका. कपडे घेण्याचा काय विषय आहे का? मी आता पाहिले चादर घेतो बापा, चादर कुठे घेता इकडे? चादर गोदडी घेण्यासाठी आले का तुम्ही इकडे? बरं खरं सांगा बरं, तुम्ही कानातलं घेण्यासाठी आले का? तिकडे घ्या ना, कानातलं, नाकातलं, हातातलं, पायातलं तिकडे घ्या. इकडे कुठं दानपुण्य करा वाटेल तिथं दानपुण्य करा, नाही का? इकडे जे काही तुम्हाला करावं वाटेल, पाहावं वाटेल ते पाहत राहा. तर संध्याकाळी शॉपिंगला तुम्हाला सोडून देणार आहोत आम्ही. पुन्हा किती काय काय घ्या घेतल्याशिवाय काय तुम्ही राहत नाही. आणि इकडचे लोक असे आहेत ते विकणारे, ते बरोबर हॉटेलवर तुम्हाला गाठतातच.
म्हणते ते मूर्त्या मूर्त्या कुठे भेटतात? हो म्हणते.
सकाळी तुम्हाला गाठणार म्हणजे गाठणार, हे पहा तुम्ही, आताही तुम्हाला गाठतात. त्याच्यामुळे इकडे तिकडे खरेदी करून आपला वेळ म्हणजे वाया घालवू नका आणि आपल्यामुळे भंतेजींना किंवा आपल्यामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही याची आपण खबरदारी बाळगली पाहिजे. कारण आपण प्रवासी आहोत, बुद्ध दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत, फक्त खरेदी करण्यासाठी आलेलो नाहीये. आणि त्यामुळे पुनश्च एकदा भगवंताला वंदन करूया आणि या वेळूवनामध्ये भगवंताला वंदन करून आशीर्वाद ग्रहण करून आपण आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. त्यासाठी माझी धम्मदेसना इथे मी समाप्त करतो.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.